नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे लालपरी अशोक लेलँड मोड कसा डाउनलोड करायचा आहे ते. तर तुम्ही हा व्हिडिओ जरा काळजीपूर्वक पहा. याच्यात कसं डाउनलोड करायचं आहे एक्झॅक्ट सांगितलं आहे. तुम्ही जर हे फॉलो केलं तर तुम्हाला कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही गेम डाउनलोड करायला, गेममध्ये म्हणजे मोड ॲड करायला. तर एकंदरीत लालपरी कशी ॲड करायची तो पण अशोक लेलँडचा हा मोड, तर त्यासाठी हा व्हिडिओ व्यवस्थित पहा. तर चला मग आता आपण सुरू करूया. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या हे दिले तुम्हाला मोड लिंक दिले, ते माझा चॅनल आहे, त्याच्या मोरवर क्लिक करायचं मला. मी हायलाईट करणार आहे आता तिथे, थोडंसं मोठा व्हिडिओ होईल पण तुम्हाला सोपं जाईल ॲड करायला. मोरवर क्लिक केलं की डिस्क्रिप्शन ओपन होईल, बरोबर. त्याच्यात तुम्हाला मोड लिंक भेटते, तर तिथे जाऊन क्लिक करायचं आहे. ॲरो करून दाखवणार आहे सगळं, तर तुम्ही पण डाउनलोड करताना तसं करा. बस 5 मिनटात लालपरी तुमच्या गेममध्ये येऊन जाईल. इथे पण आला की इथं पण मोरवर क्लिक करायचं आणि डिस्क्रिप्शन ओपन करायचं तुम्हाला. केलं मोरवर क्लिक, हां आता मोरवर क्लिक केलं इथे ही लिंक आहे Ashok Leyland V2 bus mod link. हां आता त्याला जाऊन आपल्याला आता तिथं क्लिक केलं की अजून एक पेज ओपन होतं आहे. हां इथे खाली जायचं थोडंसं आणि फ्री बुसिड मोड्स आहे, गुलाबी कलरची लाईन आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आपल्याला. दिसलं गुलाबी कलर, करा क्लिक. ही ॲड आली, हिला क्लोज करायची वरती जाऊन. हां तिथं क्लिक केलं की ती बंद होईल. हां पुन्हा तुम्हाला खाली जायचं, परत नेक्स्ट पेज म्हणायचं. जोपर्यंत अशोक लेलँड V2चा मोड येत नाही तोपर्यंत आपल्याला पुढे पुढे जायचं. तो गुलाबी कलर तुम्ही क्लिक करू शकता. परत इथे गेलं परत नेक्स्ट पेज म्हणायचं आहे. ॲरो फक्त पाहत राहा. डाउनलोडिंग एकदा सोपं आहे. आला परत नेक्स्ट पेज म्हणा तुम्ही. झालं. त्या बाकीच्या गाड्या पण डाउनलोड करू शकता, त्यांना पासवर्ड वगैरे सेम मेथड असणार आहे, पासवर्ड पाहावं लागेल, पण हिला काही पासवर्ड नाही आहे. तर बाकीच्यांना पण डाउनलोड करायची सेम प्रोसेस आहे, पण पासवर्ड तुम्हाला त्यांच्या व्हिडिओमध्ये पाहावं लागेल. जिथं डाउनलोड करणार तिथं ऑलरेडी दिले पासवर्ड व्हिडिओ, त्याला क्लिक करून तुम्हाला पासवर्ड पाहावं लागेल. ही लालपरी होती टाटावाली, ही नाही डाउनलोड करणार आहे आज आपण. नेक्स्ट पेजवर जाणार आहे.
आपल्याला की आता इथे V2 मोड भेटेल अशोक लेलँडचा, हा खालचा V2 Ashok Leyland 2, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक केलं, परत खाली यायचं. पासवर्ड व्हिडिओ नाही याला तर पाहायचंच नाही. आता डाउनलोडवर क्लिक करा एकदा, 15 सेकंद थांबावं लागतंय. इथे क्लिक करायचं, लक्षात राहू द्या. हे 15 सेकंद थांबावं लागतं तुम्हाला. आता असं येतं सारखं 15 सेकंद, लक्षात ठेवा. नाही परत आता ह्या डाउनलोडवर क्लिक करायचं 15 सेकंद झाल्यावर. आता वरती ॲरो दिसतो डाउनलोडिंगचा, त्याच्यावर जाऊन क्लिक करायचं पुढे. ही आता तुमची फाईल आली, त्या ॲरोवर क्लिक करा. केलं की आता फाईल डाउनलोड होईल. टेन्शन घेऊ नका तुम्ही, काही करायची गरज नाही आहे. थोडंसं वेट लागतंय, तोपर्यंत साईड बाय साईड आपण गेम चालू करू. हे काही ते ही फाईल डाउनलोड झाली, दिसते 11.69 MBची तिथं दिसते तुमच्या डाउनलोडमध्ये. आता तुम्ही काय करायचं, गुगल क्रोम ओपन करायचं, त्याच्या डाउनलोडमध्ये ही फाईल दिसते, दिसली झाला. मग त्याचे 3 डॉट आहे सगळ्यात पहिले, त्याच्यावर क्लिक करा तुम्ही. तोपर्यंत ZHवर ॲप घेऊन ठेवायचं आहे. मग शेअरवर क्लिक करायचं. शेअरवर क्लिक केलं की तुम्हाला ZHवरचा ऑप्शन येतो, झेडवाला 2 नंबरचा ॲप, त्याच्यावर क्लिक करायचं, लक्षात राहू द्या. परत शेअरवर जायचं, परत ZHवर जायचं. मी दाखवतो तुम्हाला. 3 डॉटवर क्लिक केलं की गुगल क्रोमच्या डाउनलोडमध्ये ही लिंक भेटेल तुम्हाला सगळं. दाखवलं, हे असं येईल. मग आता त्या अशोक लेलँडच्या त्या MSRTCवरती क्लिक करायचं. केलं की ते व्हाईट कलरचं खालचं दिसतंय मोड, त्याच्यावर क्लिक करायचं. याच्यावर क्लिक करा तुम्ही. क्लिक केलं की तुम्हाला 2 ऑप्शन येतात, ओपन आणि एक्स्ट्रॅक्ट. तर आता तुम्हाला काय करायचं, एक्स्ट्रॅक्टवर क्लिक करायचं, ओपन नाही म्हणायचं तुम्हाला. इथं आता एक्स्ट्रॅक्टवर क्लिक करायचं. एक्स्ट्रॅक्टवर क्लिक केलं की त्याला डाउनलोड फोल्डरमध्ये कुठे एक्स्ट्रॅक्ट करा, हा खालचा ॲरो दाबायचा आपल्याला. हे काय खाली लाल कलरचा ॲरो दिसतो, त्याच्यावर क्लिक करायचं आणि डाउनलोड फोल्डरमध्ये करा तुम्ही, लक्षात राहू द्या. दाबला ॲरो, झाला एक्स्ट्रॅक्ट. आता जायचं गेम ओपन करायची. पहिली पाहून घ्यायची फाईल कुठे आहे. हे काही इथे एक्स्ट्रॅक्ट झाली, तिथं पेज बघा पहिले. एक्स्ट्रॅक्ट करायच्या आधी वरती चेन असते, तिला खाली आलं की व्हाईट कलरचं पेज येतं आहे. आता तुम्हाला दिसलंच असेल तिथे. आता तुम्ही सायमल्टेनियसली गेम ओपन करा. ह्या तुमचा गेम चालू होतोय असा.
गेम ओपन केला की वरती ॲरो दाबा. हां, आता काय करा, मोड्सवर क्लिक करायचं. इथं लेफ्ट साईडला सगळ्यात खाली कोपऱ्यात आहे, हां मी ॲरो ठेवला तिथे, मोडवर क्लिक करा. केलं. आता इम्पोर्ट मोड म्हणायचं आहे. इम्पोर्ट मी नाव पण दाखवलं तुम्हाला हायलाईट करून. हां, त्याच्यावर क्लिक करायचं. केलं. आता डिव्हाइस गॅलरी म्हणतं आहे, असं तुमचा फोन ओपन होईल. त्यात आपण डाउनलोडमध्ये फाईल ठेवली, मग आपल्याला डाउनलोडमध्ये जायचं. लक्षात राहू द्या, नाही तर तुम्ही कुठल्या फोल्डरमध्ये ठेवले तर फोल्डरमध्ये जा. हे चेन लावलेली फाईल नाही बघायची आपल्याला. आपली फाईल ओपन झालेली आहे, चेनवाली घ्यायचीच नाही आहे. खाली सर्च करायचं, डाउनलोडमध्ये असणार तुमची फाईल, आपण जी की एक्स्ट्रॅक्ट केली ती वाली. आले खाली, भेटून जाईल तुम्हाला. हे काय इथं दिसली, हिला 4 आरो साईडला, ती फाईल घ्यायची आपल्याला. तिच्यावर जाऊन फक्त क्लिक करायचं त्या 4 आरोवर. लक्षात बा, करा क्लिक आता त्याच्यावर. ते काहीतरी पहिल्यांदा फेल दाखवलं तर परत जायचं तिथंच आणि तीच फाईल उचलायची. टेन्शन नाही घ्यायचं, रिट्राय करायचं. परत एकदा आपण त्या 4 ॲरोवर दाबूया. आली गेममध्ये फाईल, तर तुम्हाला ते ॲड विचारेल किंवा गेममधले पैसे, गेम खेळायला भेटतात ते, तर तुम्ही ॲड सिलेक्ट करा जर पैसे नसतील तर. तुम्ही ॲड पहा, तो मोड डायरेक्ट तुमच्या गेममध्ये तोपर्यंत ॲड झालेला असेल. Your purchase is complete असं लिहून येईल. ओके, म्हणायचं की मोड तुमच्या गेममध्ये आलेला आहे. तर तुम्हाला गो टू गॅरेज आहे, खाली ऑप्शन दिलं त्यात जायचं आहे. मी ॲरोने दाखवतो, Go to garage. Go to garage गेले की इकडं ॲरो साईडला त्याला क्लिक करायचं, तुम्हाला ही बस भेटून जाईल. तर एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला करा मग लालपरी डाउनलोड आणि चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.